तुम्हाला रुंगून बसणार आणि मुकच बसते ते. चाल म्हटलं की नाही म्हणते कंबर दुखते माझी, चाल म्हटलं की नाही म्हणते घरी पोरगी आली म्हणते बाहेर, चाल म्हटलं की म्हणते कोणी बाळांतीन झालं, म्हणजे विचारूच नका. कारण सांगण्यात माहीर आहे समाजातले काही काही लोक बघा. तर म्हणून मी तुम्हाला सांगेल, बुद्धी गहाण ठेवलेल्या मनुष्यांमध्ये परिवर्तन होत नसते बघा. तुम्हाला एक दृष्टांत सांगणार आहे मी, तसा अगोदर अंब सुत्त सांग सुत्त सांगतो थोडक्यामध्ये, जरा फास्ट बोलतो मी कारण वेळ पुढे पुढे सरकतो आहे. शरीर थकते, इकडे जरी दिसत नसेल सीसीटीव्हीवर शरीर थकते. भगवंताचं ऐंशी वर्षाचं शरीर झालं होतं बघा. भगवंताला अतिसार झाला, भगवंताला मणक्याचा त्रास होत होता, कमरेचा त्रास होत होता. सहा वर्ष खडतर तपश्चर्या केली होती ना, आणि बुद्धीचा वापर जास्त झाला ना. ऐंशी वर्षाचे असता भगवंताचं महापरिनिर्वाण झालं. आणि पावामार्गे वैशालीवरून जेव्हा कुशीनगरला चालले होते तर उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, झोपता नव्हता, त्रास होत होता भगवंताला. म्हणून शरीर शरीर आहे, कोणाचंही शरीर थकते, कोणाचंही शरीर म्हणजे काय रोगीन बनते. बाबासाहेब सुद्धा बघा लवकर निघून गेले आपल्यातून. काम करणारे लोक बिचारे लवकरच जातात आणि बिना कामाचे लोक लय जगतात. म्हणून लवकर गेलो तर गेलो, हरकत नाही बघा, पण काम करून गेलो पाहिजे. नाही तर त्या नुसत्या शंभर वर्षे भाकरी फोडत जगण्यात काय अर्थ बाबा. घरचे म्हणतात जात कसे नाही, आणि हे काय जात नाही बघा. बिलकुल सगळ्यांना त्रास देते, घरच्यांना त्रास देते, कधी घराच्या बाहेर निघत नाही, विहारात जात नाही, समाजात जात नाही, वंदना म्हणत नाही, ध्यान करत नाही, दान देत नाही, पंचशील पाळत नाही, अष्टशील पाळत नाही, कोणाला बरं पाहत नाही, या तोंडावर तर बिलकुल लगामच नाही. असं जीवन शंभर वर्ष काय दोनशे वर्ष जगून काय उपयोग आहे का? काही काही उपयोग नाही बघा. म्हणून भगवान बुद्धाने सांगितलं आपल्या या लोकांमध्ये म्हणजे मनुष्य लोकांमध्ये चार प्रकारच्या आंब्यासारखी लोक आहेत बघा. तर तुम्ही प्रवचन ऐकणारे आहेत आपलं, मला माहिती आहे, प्रत्येकासोबत काही ओळख नाही आहे, पण व्हॉट्सअपवर वगैरे किंवा युट्यूब वगैरे कमेंट्स वगैरे करता तुम्ही, पाहणं होत नाही. आता भयंकर बिझी शेड्यूल झालं, कोणाचा फोनही उचलणं होत नाही, मेसेजही पाहणं होत नाही. परंतु भरपूर लोक आहे आपल्या भंडारा जिल्ह्यातले किंवा या साईडचे की कॉन्टॅक्ट मध्ये आहेत ते लोक. आम्ही पण बऱ्याचदा आलो तर तुम्हाला सांगतो बा, पहिली गोष्ट तर ही जी गाथा म्हणालो ना मी, धम्मपदाची गाथा आहे. या धम्मपदाच्या गाथेत भगवान काय म्हणतात बघा, ते तुम्हाला सुरुवातीला सांगतो. त्यानंतर चार प्रकारच्या आंब्यासारखी माणसं कशी असतात आणि तुम्ही कोणत्या प्रकारचे आहात हे तुम्हाला स्वतःला विचारायचं आहे. तर भगवान बुद्ध म्हणाले, म्हातारपण जोवर आले नाही, लक्षात घ्या बरोबर, भगवंताचं काय म्हणणं आहे बघा जीवनाविषयी, जोपर्यंत म्हातारपण आले नाही तोवर केलेले शिलाचे पालन सुखकर आहे. म्हणजे म्हातारा होण्याच्या अगोदर आपण शीलपान शीलपालन.